श्री स्वामी समर्थ. प्रत्येक गृहिणींसाठी व सुगरणींसाठी अतिशय महत्त्वाच्या किचन टिप. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. टीप नंबर 1, पुलावासाठी मसाला तयार करताना पदार्थ कोरडे भाजून मिक्सरवर दळून घ्यावे आणि हा मसाला पाण्यात चांगला उकळून घ्यावा. खळखळ उकळी आल्यावर गॅस बंद करून पाणी थंड होऊ द्यावे आणि याच पाण्यात भात शिजवावा. यामुळे मसाले तोंडात अजिबात येत नाहीत आणि पुलावाला छान वास लागतो व पुलावाचा स्वाद देखील वाढतो. टीप नंबर 2, डेंग्यूमध्ये सर्वात धोकादायक म्हणजे रुग्णाचे प्लेटलेट्स काउंट कमी होतात, त्यामुळे ते वाढवणे अत्यंत आवश्यक आहे. पपईची पाने प्लेटलेट्सची संख्या वाढवतात. पपईच्या पानाचा रस रोगप्रतिकारशक्ती वाढवतो. तर डेंग्यू झाला असेल तर हा घरगुती उपाय नक्की करून बघा. टीप नंबर 3, एखादी सुकी भाजी बनविताना मध्येच त्यात पाण्याची गरज लागली की थंड पाणी अजिबात घालू नये, कारण थंड पाण्याने पदार्थाची चव जाते. म्हणून फक्त गरम किंवा कोमट पाण्याचाच वापर करावा. उपयुक्त टीप आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. टीप नंबर 4, दूध एकदा छान उकळून ठेवावे. जर दूध गरम करायचे असेल तर अगदी हलकेच गरम करावे, कारण वारंवार दूध गरम केल्यामुळे दुधातील पोषक तत्व नष्ट होतात. टीप नंबर 5, खुलून भूक लागत नसेल तर जेवणामध्ये कैरीचे किंवा लिंबाचे लोणचे खा, यामुळे भूक खुलून लागते. टीप नंबर 6, पुरी किंवा बटाट्याची भजी तळताना पुरी किंवा बटाट्याची भजीवर कढईतले आजूबाजूचे तेल स्प्रेड करावे, यामुळे बटाट्याची भजी किंवा पुरी छान फुलून येते. तर सुगरणींसाठी उपयुक्त टीप आवडली असेल तर पटापट एक लाईक नक्की करा. अत्यंत महत्त्वाची व लक्षात ठेवण्यासारखी टीप नंबर 7, बाजारातून कोणतेही खाद्यपदार्थ घरी आणत असाल तर ते आणल्यावर लगेच भांड्यामध्ये काढून घ्यावे, कारण बाजारातून पॅक केलेले खाद्यपदार्थ हे ॲल्युमिनियम फॉईलमध्ये पॅक केलेले असतात आणि ते आपल्या आरोग्यासाठी चांगले नसते. टीप नंबर 8, जास्वंदाची फुले वाटून त्याचा लेप केसांना लावावा, यामुळे काही दिवसातच तुमचे केस काळे होतात. तर पांढऱ्या केसाची समस्या असेल तर तुम्ही ही टीप ट्राय करू शकता.
टीप नंबर 9, वजन कमी करण्यासाठी नियमित व्यायाम, संतुलित आहार आणि योग्य जीवनशैली आवश्यक आहे. घरगुती उपायामधून सकाळी उठल्यावर लिंबू पाणी, ग्रीन टी आणि जिरे पाणी पिणे फायदेशीर वजन कमी करण्यासाठी ठरू शकते. तसेच रात्री उशिरा जेवण टाळणे आणि पुरेसे झोप घेणे देखील महत्त्वाचे आहे. टीप नंबर 1, नियमित व्यायाम. एरोबिक व्यायाम दररोज 30 ते 60 मिनिटे चालणे, धावणे किंवा सायकलिंग करणे. टीप नंबर 2, स्नायू बळकट करण्यासाठी आठवड्यातून 2 ते 3 दिवस व्यायाम नक्की करा. टीप नंबर 3, संतुलित आहार. फळे आणि भाज्या. आहारात भरपूर फळे आणि भाज्या समाविष्ट करा. अत्यंत महत्त्वाची टीप नंबर 4, डाळी, मांस, मासे आणि दुग्ध उत्पादने याचा आहारात समावेश करा. संपूर्ण धान्य जसे की भात, ज्वारीची भाकरी, ओट्स यासारखी संपूर्ण धान्य खा. तर तुम्ही पण वजन कमी करताना जर कोणते डाएट फॉलो करायचे असतील तर या पदार्थांचा नक्कीच समावेश करा. टीप नंबर 5, दिवसभरात भरपूर पाणी प्या. रात्री उशिरा जेवण करणे टाळा. झोपण्याच्या 2 ते 3 तास आधी जेवण करा. टीप नंबर 6, घरगुती उपाय. लिंबू पाणी. सकाळी उठल्यावर कोमट पाण्यात लिंबू आणि मध टाकून प्या. तर वजन कमी करण्यासाठी ही टीप आवडली तर एक लाईक नक्की करा. Tip number 7, green tea. Green tea चयापचय वाढवते आणि वजन कमी करण्यास मदत करते. टीप नंबर 8, जिरे पाणी. जिरे पचनक्रिया सुधारते आणि पोटाची चरबी कमी करण्यास मदत करते. टीप नंबर 9, आले. आले चहा बनवून प्या, यामुळे पचनक्रिया सुधारते. टीप नंबर 10, मेथी. मेथीमध्ये फायबर आणि अँटीऑक्सिडेंट असतात जे वजन कमी करण्यास मदत करतात. वजन कमी करण्यासाठी उपयुक्त टीप व हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणीपर्यंत शेअर नक्की करा. टीप नंबर 11, जीवनशैलीतील बदल. पुरेशी झोप. दररोज 7 ते 8 तास झोप घ्या. तणाव कमी करा. योगा किंवा ध्यान करा. शारीरिक हालचाली. रोज थोडा वेळ फिरा किंवा व्यायाम करा. जास्त साखर आणि प्रक्रिया केलेले पदार्थ तुमच्या आहारामध्ये टाळा.
टीप नंबर 12, ताक शरीरातील आजारावर अमृतासारखे काम करते. यामुळे रोज नियमितपणे कमीत कमी एक ग्लास ताक अवश्य प्यावे. टीप नंबर 13, पुरणाची, गुळाची, सांज्याची किंवा खव्याची पोळी करताना कणकेत किंचित सोडा घालावा. पोळ्या यामुळे खूप छान हलक्या होतात. टीप नंबर 14, अगदी म्हातारपणापर्यंत केस काळेभोर हवे असतील तर आपल्या आहारामध्ये आवळ्याचे सेवन कोणत्याही स्वरूपामध्ये आवर्जून केलेच पाहिजे. टीप नंबर 15, शिरा करताना रवा निम्मा भाजल्यानंतर ओल्या नारळाचा चव घालून पुन्हा भाजावा. नंतर नेहमीसारखा शिरा करावा. यामुळे शिरा जास्त चवदार होतो. टीप नंबर 16, पुरण शिजताना हरभऱ्याच्या डाळीतच चमचाभर तूर डाळ टाकली की पुरण चांगले शिजते व कटाच्या आमटीला कटही चांगला येतो. टीप नंबर 17, डोळ्यांना थंड ठेवायचे असतील तर बटाट्याचे काप किंवा काकडीचे गोल चकत्या करून डोळ्यावरती ठेवल्याने डोळ्यातील उष्णता कमी होण्यास मदत होते. उपयुक्त टीप आवडली असेल तर पटापट एक लाईक व शेअर नक्की करा. टीप नंबर 18, अतिप्रमाणात ॲसिडिटीचा त्रास होत असेल तर थंड दुधाचे सेवन अवश्य करावे. टीप नंबर 19, गव्हाच्या दाण्याएवढा चुना दह्याबरोबर किंवा पाण्याबरोबर घेतल्यानेही हाडामधील येणारा कटकट आवाज कमी होतो व आपली हाडे यामुळे मजबूत होतात. वरील टीप आवडल्यास मराठी रोहिणी किचन आपल्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा.